नमस्कार मित्रांनो, जे घरातून कामाच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मी आज तुमच्यासाठी एक चांगली नोकरी घेऊन आलो आहे. अनेक महिला बाहेर जाऊन काम करण्याच्या स्थितीत नाहीत. अशा लोकांसाठी ही एक उत्तम संधी आहे. आज आपण घरबसल्या सोप्या नोकऱ्या करून पैसे कसे कमवायचे ते शिकणार आहोत. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तसेच तुमचे वय 16 वर्षे असावे, तरच कंपनी तुम्हाला नोकरी देईल. या नोकरीसाठी कोणत्याही पात्रतेची आवश्यकता नाही. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा 6-5K पर्यंत आनंदाने कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. या नोकरीसाठी कोणताही मुलगा आणि मुलगी अर्ज करू शकतात. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 6 तास काम करावे लागते. घरात मुलांची काळजी घेत असतानाही गृहिणी हे काम करू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण नोकरी काय आहे आणि अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ही नोकरी लागू करण्यासाठी कोणतेही नोंदणी शुल्क नाही. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यास तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती कळेल. हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. या नोकरीत तुम्हाला बनियन पॅक करावे लागतात. हे तुम्हाला मोठ्या प्रमाणात पाठवले जातील. तुम्ही या 3 एकाच ठिकाणी पॅक करा. त्यानंतर ब्रँडचे स्टिकर चिकटवावे. नंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. हे पॅकिंग पूर्ण करते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका. जर कोणी पैशाची मागणी करत असेल तर ते खोटे काम आहे असे समजून घ्या. या कामासाठी अनेकजण पैसे देत नाहीत. अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे. यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य कंपनी तुमच्या घरी पाठवेल. सकाळी 9 वाजेपर्यंत साहित्य तुमच्या घरी पाठवले जाईल. कंपनीने तुम्हाला हे साहित्य दिल्यानंतर तुम्ही पॅकिंग सुरू करा. तुम्हाला एका बॉक्ससाठी काही पैसे दिले जातील. तुम्ही जितके जास्त पॅक कराल तितके पैसे तुम्हाला मिळतील. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. पॅकिंग करताना तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल.
मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुमचा ATM pin कोणालाही सांगू नका, कारण कोणत्याही परिस्थितीत कंपनी ATM pin किंवा OTP मागणार नाही. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण video शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code enter केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा. अर्जात तुमच्याबाबत वैयक्तिक तपशील भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code 1159. मी पुन्हा पुन्हा सांगेल, या नोकरीसाठी job code 1159. अर्ज केल्यानंतर काही दिवसात तुम्हाला कंपनीकडून मेसेज किंवा कॉल येईल. तरीही उशीर का मित्रांनो? ज्यांना स्वारस्य आहे त्यांनी पुन्हा एकदा तपशील जाणून घ्या आणि लगेच अर्ज करा. तसेच तुम्हाला काही शंका असल्यास आमच्या टिप्पणी विभागात कळवा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.